नमस्कार मंडळी, झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत नितीश चव्हाण आणि दिशा परदेशी यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. परंतु प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने दिशा परदेशी या मालिकेतून निरोप घेतला आहे. दिशाच्या जागेवर आता अभिनेत्री मृण्मयी गोंधळेकर ही तुळजा हे पात्र साकारताना दिसेल. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दिशा परदेशी काही काळ आराम करण्याचं ठरवलं असल्याकारणाने तिने या मालिकेतनं ब्रेक घेतला आहे. मालिकेतनं एक्झिट घेतल्यानंतर दिशाने सोशल मीडियावरती एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ती म्हणते की मायबाप रसिक हो, तुम्ही प्रेम दिलं. तुम्ही लाखात एक आमचा दादा ही माझ्यासाठी फक्त मालिका नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात खेळत बागडण्याची संधी जमली आणि तुम्ही माझं स्वतःच्या मुलीसारखं प्रेम केलं, सुनेसारखे लाड केले. पण आता सारखं पण आता झालं असं की एका तब्येतीच्या सुरू असलेल्या अडचणींमुळे मला ही मालिका सोडावी लागत आहे. पण तरी एका नव्या भूमिकेत तुमचे मनोरंजन करण्यास पुन्हा सज्ज होईल अशी खात्री आहे. माझ्यासाठी नक्की प्रार्थना करा, अशी भावनिक पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. दरम्यान लाखात एक आमचा दादा या मालिकेत दिशा परदेशीच्या जागेवर आता मृण्मयी गोंधळेकर ही तुळजा हे पात्र साकारताना आपल्याला दिसणार आहे. तर मंडळी, लाखात एक आमचा दादा या मालिकेतून तुळजा हे पात्र साकारताना अभिनेत्री दिशा परदेशीने प्रकृती अस्वस्थ असल्याकारणाने मालिकेतून एक्झिट घेतली असून तिच्या जागेवर आता आपल्याला दुसरी अभिनेत्री दिसणार आहे. तर तुम्ही दिशा हिला तुळजाच्या पात्रात मिस कराल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.